नमस्कार मित्रांनो, आज नऊ ऑगस्ट. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पाऊस आपल्याला बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण स्क्रीनवर बघू शकता राज्याचा उत्तर आणि पूर्व परिसर, सॉरी पश्चिम परिसर, त्यामध्ये नवापूर, व्यारा, साक्री, तसेच इकडं नंदुरबार, शिरपूर, धाडगाव या परिसरामध्ये सकाळपासूनच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. धुळे, धुळेचा उत्तर भाग, जळगावच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या रिमझिम पावसाची शक्यता सकाळपासून. बुऱ्हाणपूरचा उत्तर परिसर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. तर या भागांमध्ये मित्रांनो आज सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल, ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. नाशिक विभागातील अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील आज पावसाचा जोर काहीसा कमी जरी असला तरी पण हलक्या सरींची शक्यता आहे. अधूनमधून काही काही भागामध्ये हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तुरळक भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात बघायला मिळू शकतो. बीड, पैठण तसेच इकडं माजलगाव, परभणी या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्यम पाऊस तुरळक भागामध्ये, हलका पाऊस अधूनमधून बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसेच बुलढाणा, अकोला या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच यवतमाळमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागातील उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आहे तो बऱ्यापैकी आहे. तसेच नागपूर विभागामध्ये देखील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पावसाचा जोर आज काहीसा कमी राहील, काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता.
संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये पावसाचा जोर कमी होईल. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता. तुरळक भागामध्येच हलका पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये रात्री मध्यरात्री कमी राहण्याची शक्यता. कोकण विभागामध्ये रात्री मध्यरात्री हलक्या सरींची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे विभागात देखील पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी होईल शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. फक्त कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या सरी आपल्याला रात्री मध्यरात्री बघायला मिळू शकतात. उत्तर भागामध्ये पावसाचा जोर नंदुरबार आसपासच्या भागामध्ये रात्री मध्यरात्री देखील बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता, धुळे वगैरे. तरी पण पावसाचा जोर सकाळपर्यंत, रात्रीपासून सकाळपर्यंत हळूहळू या परिसरात देखील कमी होण्याची शक्यता आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.